नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात जरी एक WD आता सक्रिय दिसत असला तरी नवीन WD येण्याच्या मार्गावर आहे. त्याच वेळेस आपण असं बघतोय की बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमीदाब तयार झाला आहे, जो आता सध्या दक्षिण भारतावर आहे आणि नवीन कमीदाब देखील चीनच्या समुद्रातून किंवा प्रशांत महासागराच्या दिशेने बंगालच्या उपसागरात येण्याची शक्यता आहे. या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता या कमी दाबाचा फारसा प्रभाव महाराष्ट्रावर नाही. थोडं सोलापूर, सांगली किंवा धाराशिव, लातूर, चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणखी यामध्ये वाढ होऊ शकते, परंतु प्रत्यक्ष पावसाचं वातावरण लगेच तयार होईल असं सध्या तरी वाटत नाही. थंडीचा अंदाज बघितला तर आपण 13 तारखेला बघतो विदर्भामध्ये थंडीची लाट असणार आहे. इतरत्र देखील थंडी असणार आहे, परंतु सरासरीच्या तुलनेत थोडी वाढ त्यामध्ये असेल. थंडीची लाट विदर्भात कायम राहणार आहे, उत्तर महाराष्ट्रात कायम राहणार आहे 14 तारखेला. 15 तारखेला देखील विदर्भातील थंडीची लाट कायम आहे. इतरत्र सामान्यापेक्षा थोडी अधिक थंडी राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भाच्या दिशेने थंडीची लाट 16 तारखेलाही कायम आहे. इतरत्र मात्र सरासरीच्या तुलनेत थोडी वाढीव थंडी असण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण 17 तारखेला महाराष्ट्रात कमी होत आहे, कारण पावसाचं वातावरण जर तयार व्हायचं असेल तर थंडी कमी होणं आवश्यक आहे. आता मात्र 18 तारखेला थंडीचं प्रमाण कमी होताना स्पष्टपणे महाराष्ट्रात दिसतंय, त्यामुळे पावसाचे संकेत येऊ लागले आहेत. आपण बघतो तर 19 तारखेला देखील दक्षिणेकडून कोकण किनारपट्टी, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी थंडीची लाट संपते आहे. आपण 20 तारखेला बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून थंडी कमी झाली तरी उत्तरेकडून थंडी कायम आहे. आपण बघतो मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी थंडी कमी आहे. पूर्व विदर्भात मात्र थंडी कायम आहे. तीच परिस्थिती आपण 22 तारखेलाही बघतो. महाराष्ट्रात नाममात्र थंडी असणार आहे. याचा अर्थ पावसाचं वातावरण तयार होण्याकरता अनुकूल परिस्थिती आता निर्माण होते. 13 तारखेला आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे.
मात्र 14 तारखेला याचा प्रभाव दक्षिण भारतात कमी होतोय. 15 तारखेलाही प्रभाव कमी असणार. 16 तारखेला देखील पावसाळी प्रभाव दक्षिण भारतावरचा कमी होतोय. 17 तारखेला मात्र नवीन कमी दाबामुळे पुन्हा तामिळनाडू, आंध्र प्रदेश भागात पावसाळी अंदाज सुरू होतोय. नवीन कमी दाबाचा प्रभाव जोरदार पद्धतीने विशाखापट्टणमपासून तर जवळपास केरळपर्यंत दक्षिण भारतावर मुसळधार पावसाचं वातावरण तयार करणार आहे. याचा प्रभाव जवळपास ओरिसा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ या राज्यांपर्यंत पोहोचतोय. म्हणजे ही याची जी व्याप्ती आहे ती वाढते आहे. यानंतर हे क्षेत्र थोडं अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज दिला जातोय. अगदी 22 तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी JFS मॉडेलने पावसाचा अंदाज महाराष्ट्रात दिलेला नाही. आपण थोडं ECMWF मॉडेलचा अंदाज जर बघितला तर सध्या 13 तारखेपर्यंत केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, दक्षिण आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. 14 तारखेला काहीसा याचा प्रभाव कमी होऊन ते अरबी समुद्रात सरकेल. काही अंशांनी 15 तारखेला याचा प्रभाव दक्षिण भारतावरचा कमी होणार आहे. 16 तारखेलाही तसा फारसा प्रभाव दक्षिण भारतात असणार नाही, मात्र बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमी दाब तयार होण्याची शक्यता कायम आहे. 17 तारखेला मात्र विशाखापट्टणमपासून जवळपास केरळपर्यंत एक कमी दाबाचा प्रभाव किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या तयार होणार आहे. 18 तारखेला हे वातावरण किनारपट्टी भागातून भूभागावर सरकण्यास सुरुवात होईल. 19 तारखेला याचा काही अंशांनी आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यांवर परिणाम होणार आहे. 20 तारखेला दक्षिण भारताकडे संपूर्णपणे हे वातावरण सरकण्याचा अंदाज आहे. 21 तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात प्रवेश करेल हा अंदाज अजूनही आज देखील कायम आहे. 22 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे यामध्ये नाशिकसह संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज आहे, पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता. 23 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रासहित पूर्व विदर्भात देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे.
24 तारखेला पुन्हा एकदा हे वातावरण मागे फिरून बंगालच्या उपसागराच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात या दरम्यान पावसाळी वातावरण राहणार आहे. 25 तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल, परंतु मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा असं हे वातावरण बऱ्यापैकी राहणार आहे. 26 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव संपणार आहे. थोडं पूर्व विदर्भात त्याचं वातावरण दिसतंय, म्हणजे कालच्या तुलनेत किंवा आज सकाळी दिलेल्या अंदाजाच्या तुलनेत आत्ताचा अंदाज हा अधिक पावसाचा आहे. दक्षिण भारतावर सक्रिय असलेल्या तीव्र कमी दाबाचा प्रभाव आता कमी होतोय आणि त्यामुळे भविष्यामध्ये म्हणजे 13-14 तारखेला थोडं वातावरण जरी असलं तरी 14-15 तारखेला मात्र याचा प्रभाव दक्षिण भारताहून कमी होण्याची शक्यता आहे. 15 तारखेला नवीन तीव्र कमी दाबाची निर्मिती बंगालच्या उपसागरात होत असल्यामुळे 16 तारखेपर्यंत ही चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र होईल आणि नंतर म्हणजे 17 तारखेपासून साधारणपणे विशाखापट्टणम ते जवळपास केरळपर्यंत एक कमी दाबाचं वातावरण तयार होईल, ज्या वातावरणामुळे 17 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. साधारणपणे आपण असं बघतो की 23 तारखेला पुन्हा एक नवीन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या आधी दक्षिणेला तयार होणार आहे, परंतु हिची दिशा थोडी बदलण्याची शक्यता आहे, कारण ही थोडी दक्षिणेतच विरून जाण्याची शक्यता आहे, कारण ईशान्य मान्सूनचा प्रभाव साधारण 25 डिसेंबरनंतर कमी व्हायला लागतो आणि त्यामुळे मग पावसाच्या शक्यता बदलतात आणि नंतर येणारा पाऊस हा ईशान्य मान्सूनऐवजी WDमुळे येत असतो आणि मग जेव्हा जेव्हा WDमुळे पाऊस येतो तेव्हा गारपीट होते. आपण 25 तारखेपर्यंत जर एकत्रित अंदाज बघितला, कारण आज 12 तारीख आहे आणि पुढे 25 तारखेपर्यंत म्हणजे एक 10-12 दिवसाचा पुढचा अंदाज जर बघितला तर असं स्पष्टपणे दिसतंय आपल्याला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज तयार होतोय. मग यामध्ये सर्वच जिल्हे या ठिकाणी आपल्याला दाखवले जात आहेत. कालच्या तुलनेत आज हा अंदाज अधिक प्रभावी दाखवला जातोय आणि 2 दिवसापूर्वी हा अंदाज महाराष्ट्रातून पावसाचा नाकारण्यात आलेला होता, परंतु ECMWF मॉडेलने पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे.
पहिल्या कमी दाबाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होताना दिसत नाही, म्हणजे 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात काही वातावरण तयार होण्याची शक्यता नाही. मात्र 18 तारखेपासून बंगालच्या उपसागरातील नवीन कमी दाबामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या भागातून हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि त्यानंतर 19 तारखेपासून हे वातावरण वाढत जाईल. खरा पावसाळी अंदाज हा 20 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रातून दक्षिण कोकणातून सुरू होईल. प्रत्यक्ष पाऊसही 20 तारखेला रात्री असणार आहे. आपण बघतो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे भागात पावसाचं वातावरण 21 तारखेला तयार होईल. अहमदनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे या भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होणार आहे. या पावसाचं वातावरण नाशिक विभागातही जोरदार असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी याही जिल्ह्यात त्याचा प्रभाव राहणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये देखील पावसाचा अंदाज कायम आहे आणि या पावसामध्ये हलकी गारपीट होण्याची अपेक्षा, हलकी गारपीट होण्याचा अंदाज देखील आहे. <clears throat> आपण 22 तारखेला बघतो अतिशय जोरदार अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस सध्याच्या अंदाजानुसार या ठिकाणी दाखवला जातोय. <clears throat> हे वातावरण पूर्वेला सरकून पुन्हा दक्षिणेकडे सरकत आहे, त्यामुळे महाराष्ट्राचा बहुतांश भाग यामुळे प्रभावित होणार आहे. साधारण 24 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे वातावरण राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि मग 25 तारखेपासून मात्र हलकी ढगाळ परिस्थिती राहील. पावसाचं वातावरण पुन्हा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच बदलतं वातावरण आहे. या वातावरणात अजूनही बदल होऊ शकतात, कारण 10-12 दिवस पुढचं वातावरण असल्यामुळे त्यात अजूनही काही बदल होऊ शकतील आणि त्यामुळे आपण दररोजचे अपडेट घेत असतो. आपण दररोजची अपडेट बघितली तर आपल्याला नेमकी हवामानात काय बदल होतोय हे समजून घेणं सोपं होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.